नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण बघत आहात अभिजित भारत. विश्व हिंदू परिषदेने दीक्षाभूमी ते राम जन्मभूमी समरस्ता बाईक रॅली काढली आहे. या बाईक रॅली विरोधात दीक्षाभूमी गेट समोर बौद्ध बांधवांनी आंदोलन करत भीमगीत गायन केले आणि विश्व हिंदू परिषदेविरोधात नारेबाजी देखील केली. यात महिलांचा देखील समावेश होता. यावेळी महिला म्हणाल्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीक्षाभूमीवर आम्हाला हिंदू धर्मापासून दूर केले आहे, तर आम्ही या मनुवादी विचारांना दीक्षाभूमीतून रॅली काढू देणार नाही.
इतिहास गवाह है.
मी संगीता गोदनकर, वंचित बहुजन महिला आघाडी अध्यक्ष, नागपूर शहर. या आमच्या दीक्षाभूमीमध्ये जे पण बाईक रॅली काढली आहे त्याला आम्ही कडाडून विरोध करत आहोत. हे RSSचं षडयंत्र आहे. RSSने आमच्यावर प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आहे की आम्ही दीक्षाभूमीवरून जर राम जन्मभूमीकडे जातो तर हे लोक काय करू शकतात. हे नालायक RSS वाले, हे मनुवादी लोक, हे आतापर्यंत हिंदू मुस्लिम दंगे केलवले आणि आता बौद्ध हिंदू दंगे करवायचा प्रयत्न करत आहेत. आम्ही त्याला हाणून पाडलं आहे इथं. आणि दुसरी गोष्ट, बाबासाहेबांनी आम्हाला हिंदूमधून बौद्धांमध्ये आणलं, 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहे. आणि ह्या लोकांनी काय केलंय, दीक्षाभूमीवरून राम जन्मभूमी म्हणजे काय 22 प्रतिज्ञा करून हिंदूकडे चाललो का? हे त्यांनी सुरुवात केली आहे. हे सांकेतिक आहे, याची सुरुवात त्यांनी केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दीक्षाभूमीचा परिसर का बीजेपीच्या ऑफिसमधून करायला पाहिजे होतं, रॅलीची सुरुवात बर्डीमधून करायला पाहिजे होती. त्याच्यामुळे आम्हाला बिलकुल याचा विरोध आहे. आमच्या दीक्षाभूमीवर हे असले फालतूपणा चालणार नाही. आम्ही ह्या विरोधासाठी इथे बसलेलो आहोत.
सभी को जय भीम साथियों. आज हम लोग दीक्षा भूमि पे बड़े पैमाने में बुद्धिस्ट समाज हम यहाँ पे खड़े हैं. इसलिए खड़े हैं क्योंकि बजरंग दल ने यहाँ पे रैली निकालने का योजना की थी और दीक्षा भूमि से उनका क्या नाता है और हमको भी उनसे क्या नाता है. दीक्षा भूमि ये धम्म की भूमि है, यहाँ से धम्म का प्रचार होता है, स्वतंत्र समता बंधुत्व का प्रचार होता है. और ये बजरंग दल वाले हैं, देश में आतंक फैलाते हैं, देश में झगड़ालू वृत्ति फैलाते हैं, इसीलिए हम विरोध करने के लिए आए हैं. और यहाँ पे आओ, शांति से भगवान को वंदन करो और निकल जाओ, लेकिन उनका आने का कोई मकसद नहीं रहता. इसीलिए आपको अयोध्या जाना है, जहाँ भी जाना है वहाँ जाइए, लेकिन ये जो दीक्षा भूमि है एक क्रांति की जगह है, शांति की जगह है. यहाँ से स्वतंत्र समता बंधुत्व का ही निर्णय जाता है, मैसेज जाता है. इसीलिए हम सब बुद्धिस्ट बांधव सवेरे 8 बजे से यहाँ बैठे हैं कि ताकि कोई यहाँ के विद्रोह न करे और हमको भड़काए नहीं. हम शांति के लिए यहाँ बैठे हैं. देश में शांति रहना चाहिए और संविधान का यहाँ पे राज है, ये संविधान का राज यहाँ पे रहना चाहिए. संविधान के मुताबिक ये इनको पब्लिक.
ताई, दीक्षाभूमीमध्ये सगळ्यांना येण्याचा यायची इच्छा असते किंवा सगळे येऊ शकतात, कोणाचं बंधन नाहीये. मग रामाच्या नावाने येणारे लोकांना का बरं बंधन?
नाही, रामाच्या नावाने येणाऱ्या लोकांना काहीच बंधन नाही आहे, पण त्यांचा उद्देश हा असतो की वंदन करायला यायचं, आपला झेंडा रोवायचा आणि ते जय श्रीराम याचे नारे लावायचे. कारण आम्ही 22 तारखेला बघितलेलं आहे, त्यांनी मस्जिदवर जाऊन सुद्धा झेंडा लावलेला आहे. तर आता आमच्या ह्या ज्या 22 प्रतिज्ञा आहे, 22 प्रतिज्ञा आहे, तुम्हाला येण्यासाठी सर्वांसाठी मुभा आहे, पण तुम्ही जे राजकारण करता किंवा इथे जो अत्याचार करता त्याच्यासाठी आमचा आहे. आम्हाला डाऊट आहे, आम्हाला शक आहे, त्याच्यामुळे आम्ही समतावादी लोकांनाच इथे येऊ देतो, त्यांना पण येऊ देतो, पण ते जे असं राजकारण करतात की जे झेंडा लावतात आणि या दीक्षाभूमीला येऊन कोणीच.